श्री स्वामी समर्थ. दिवाळी विशेष लक्ष्मी प्राप्तीची सेवा तेरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत करावयाची विशेष अशी सेवा आपण आज बघणार आहोत. आजपासनं ह्या तार सेवेला सुरुवात ही झालेली आहे. जर तुम्ही आज नसन करू शकाल तर तुम्ही उद्यापासून सुद्धा ही सेवा लक्ष्मी मातेची रुजू करू शकता. अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी अशी ही लक्ष्मी मातेची सेवा आज आपण बघणार आहोत. यामध्ये आपल्याला तीन वेगवेगळ्या सेवा ह्या करायच्या आहे. या सेवेसाठी आपल्याला थोडा वेळ हा द्यावा लागणार आहे, कारण सेवा ही मोठी असणार आहे. तर आज मी या सेवेची सुरुवात ही केलेली आहे. सर्वप्रथम आज सोळा वेळेस श्रीसूक्त वाचून देवीचा तुमच्याकडे टाक असेल किंवा देवीची मूर्ती असेल तर माझ्याकडे अशा प्रकारे कुलदेवतेचा हा फोटो आहे, तर या फोटोवरती सोळा वेळेस श्रीसूक्त वाचून हे कुंकुमार्चन हे केलेलं आहे. त्याचबरोबर नंतर आपल्याला करायची आहे ती कमळगठ्ठ्यांच्या मण्याची सेवा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा जो षोडशी मंत्र दिलेला आहे हा आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा आहे आणि नंतर कमलात्मक मंत्र आहे हा एक माळ म्हणायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राची सुद्धा एक माळ जप हा करायचा आहे. अशा प्रकारे ही कमळगठ्ठ्यांची दोन मणी आपल्याला हातात घेऊन ही संपूर्ण सेवा करायची आहे. यानंतर हे जे दोन मणी आपण घेतलेले आहे हे आपल्याला एका डब्बीमध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे कंटिन्यू आठ दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. यासाठी रोज आपल्याला दोन वेगवेगळे कमळगठ्ठ्याचे मणी हे वापरायचे आहे. तर आठ दिवसामध्ये आपले सोळा मणी हे तयार होतील आणि ज्या दिव म्हणजे वीस ऑक्टोंबरला अमावस्या असणार आहे, तर तुम्ही जर आज सेवा चालू केली असेल तर वीस तारखेला याचं आपल्याला हवनयुक्त स्वाहाकार हा करायचा आहे. तर याविषयीचा एक व्हिडिओ या अगोदर मी यू टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपली ही कमळगठ्ठ्यांची मण्यांची ही जी सेवा आहे ही सुद्धा करायची आहे. त्याचनंतर आपल्याला करायची आहे ती पिवळी मोहरी आणि स्वामींची उदी ही घेऊन आपल्याला यावरती एक सेवा ही करायची आहे. तर ही सेवा आहे आपली कालभैरवाष्टक यांची सेवा. तर अकरा वेळेस आपल्याला कालभैरवाष्टक हे पठण करायचं आहे. यामध्ये आपल्याला हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला स्वामीजी तुमच्याकडे जर केंद्रातली उदी असेल तर ती घ्यायची आहे. जर तुम्ही यासाठी दिवाळी अंक हे मागवलेले असेल दिवाळीसाठीचे तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही उदी आलेली असणार आहे, तर ती तुम्हाला वापरायची आहे. जर तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तर आपण घरामध्ये जेव्हा अगरबत्ती लावतो त्याची जी सेवा करताना उदी पडलेली असते ती आपल्याला वापरली तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची, उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यावरती उदी घेऊन अकरा वेळेस कालभैरवाष्टक हे म्हणा म्हणायचं आहे, म्हणजे वाचायचं आहे. आणि संपूर्ण हे झाल्यानंतर आपल्याला ही मोहरी आपल्या घरातील सगळं सर्व रूममध्ये टा टाकायची आहे. त्याचबरोबर घराच्या बाहेर अंगणामध्ये किंवा भिंतीच्या साईडला ही संपूर्ण आपल्याला मौरी आणि उदी हे टाकायचे आहे. तर अशा प्रकारे ही तुम्ही आठ दिवस सेवा करायची आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अकरा वेळेस न वाचता एक वेळेस तरी जरूर कालभैरवाष्टक हे पठण करायचं आहे आणि ज्या होईल तेवढी सेवा आपल्याला लक्ष्मी मातेची या कालावधीमध्ये करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं, लक्ष्मी आणि कुबेर स्वामींचं पूजन आहे, याविषयीची संपूर्ण माहिती म्हणजेच आपल्याला पूजा कशी करायची आणि पूजा करत असताना कोणते कोणते मंत्र आपल्याला पठण करायचे आहे याविषयीचा एक स्पेशल व्हिडिओ हा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुन्हा बघितल्याबद्दल धन्यवाद.